नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये कीर्ती आता दिव्याकडे येऊन दिव्याची भेट घेते. दिव्याला बघताच आता कीर्ती म्हणते की बरं झालंय, आता तुला खूप आनंद झाला असेल नाही का गं दिव्या? दिव्या म्हणते की एवढा आनंद झाला काय सांगू, आता मला त्या आशू आणि शिवाचं तोंडसुद्धा बघावं लागणार नाही आहे आणि बरं झालं ते गेले इथून, खूप माझ्या डोक्याला कटकट होती. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की अगं माझ्या डोक्याची कटकट वाढली त्याचं काय आता? कीर्ती म्हणते की त्याच्यावरच आता मला जालिम तोडगा काढायचा आहे. दिव्या म्हणते की तू काहीही कर बाई, पण त्यांना पुन्हा या वस्तीत आणू नको. कीर्ती म्हणते की पण मी असं तुला काही म्हटले का, कशाला फालतू विचार करतेस तू? कीर्ती म्हणते मी तुला फक्त एवढं सांगतं, आशू आणि शिवा यांचं सीताईसोबत जुळणं म्हणजे माझ्यासाठी बाहेरचा रस्ता आहे आणि जर यांचं व्यवस्थित जुळलं ना तर मला कधी त्या घराच्या बाहेर पडावं लागेल ते सांगता येत नाही. दिव्या म्हणते की आता ते तुझं तुझं तू बघून घे, पुन्हा मला यामध्ये अडकू नकोस कीर्ती, आत्ताच मी कुठेतरी सुटले बाबा. कीर्ती म्हणते मला वाटतंय चंदनचं तुझ्यावरचं रागवणं अजून काही थांबलेलं दिसत नाहीये. कीर्ती म्हणते की हो ना गं, अजूनही त्याचा राग तसाच आहे. तेवढ्यात आता लगेच कीर्ती म्हणते की जर तो राग असाच चालू राहिला तर तुझी नाचक्की व्हायला वेळ लागणार नाही दिव्या. दिव्या म्हणते की हो ना, अगदी तसंच चाललंय. कीर्ती म्हणते की विचार कर, आशू आणि शिवा देसाईंच्या घरी राहतात खरे, पण ते राहू नये याचा तू जेवढा विचार करशील ना तेवढे तुला पैसे मिळत जातील. इकडे आता रॉकीची भेट घेताच आता संपदा खूप खुश झालेली असते. प्रेमाने रॉकीसाठी आता संपदाने एक गिफ्ट आणलेलं असतं आणि संपदा आता ते गिफ्ट रॉकीच्या हातात देते. रॉकी म्हणतो की कशाला गं संपदा, हे काय आणलंयस? संपदा म्हणते उघडून तर बघ आणि प्रेमाने रॉकी ते गिफ्ट उघडतो. त्यामध्ये आता कॉफीचा मग असतो आणि तो मग बघून खूप सुंदर आहे हा मग असे म्हणत आता रॉकी खुश होतो. पण हे सगळं कशाला आणलंस? तर संपदा म्हणते की अरे कशाला काय म्हणतोयस, तू आता जाणार आहेस ना, तेव्हा तुला परत कुठे यायचं हे समजलं पाहिजे. रॉकी म्हणतो की म्हणजे तुला असं वाटतंय की संपदा मी विसरेन. तेव्हा आता संपदा हसू लागते. हसतच संपदा म्हणते रॉकी मी तुझी गंमत केली, पण जेव्हा तू कामामध्ये असशील, तू ट्रेनिंगमध्ये असशील आणि तू कामामध्ये असताना ट्रेनिंगमध्ये असताना तुला माझी आठवण यायला हवी ना, म्हणून तुला माझी आठवण यावी आणि म्हणून मी तुला हे गिफ्ट दिल्याचे संपदा आता रॉकीला बोलते. आणि त्यानंतर आता रॉकी हा प्रेमाने संपदाकडे बघत म्हणतो संपदा खरंच तू खूप सुंदर दिसतेस. आणि संपदा रॉकीचे ते बोलणे ऐकून खूप खुश होते आणि संपदाला आश्चर्य वाटून म्हणते की रॉकी ही कॉम्प्लिमेंट चक्क तू मला दिलीस. आणि प्रेमाने रॉकीकडे बघत संपदा आता मिठी मारते आणि आता संपदा रॉकीच्या मिठीत येऊन आता संपदा म्हणते की रॉकी अरे आत्ताच कुठे आला होतास आणि लगेच चाललास? तर रॉकी म्हणतो काय करणार, ट्रेनिंग आहे ना. रॉकी म्हणतो की लवकर मी माघारी येईल बरं का.
तेवढ्यात आता संपदा म्हणते की रॉकी, तू एवढा मोठा माणूस होणार आहे, माझा तर विश्वासच बसत नाही. आणि रॉकी हसू लागतो. संपदा म्हणते की रॉकी, मनापासून ट्रेनिंग घे, मनापासून सगळा अभ्यास कर, तुझी फील्ड, तुझी ॲम्बिशन्स हे तर मला पहिल्यापासून तुझं आवडलंय, टेक केअर असे म्हणत आता संपदा पुन्हा रॉकीला मिठी मारते आणि रॉकी आता संपदाचे आभार मानतो. आता रॉकी आणि संपदा हे बोलत असताना तेवढ्याच कारमधून कीर्ती तेथून जात असते. पटकन कीर्ती कार थांबवते आणि आता रॉकी आणि संपदा दोघेही बोलत असताना रॉकी आता संपदाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तेवढ्यात मोबाईल काढून कीर्ती त्यांचा video शूट करते. प्रेमाने संपदा रॉकीला आता मिठी मारते आणि तो सगळा video कीर्तीने आता शूट केलेला असतो आणि तो video शूट करून कीर्ती विचार करते की एवढ्या लवकर मला शिवाच्याबद्दल गैरसमज निर्माण करायला सोल्युशन मिळालं हे असं वाटलं नव्हतं. हसतच आता कीर्ती म्हणते, शिवा तुझा खेळ आता संपलेला आहे. इकडे आता एकांतात शिवा ही झोपाळ्यावरती बसून विचार करत असते आणि तेवढ्यात आता कैलास हा शिवा शेजारी येऊन बसतो. कैलास आता शिवाला म्हणतो की शिवा, एक गोष्ट तू लक्षात ठेव, सूर्याला किती जरी झाकवण्याचा प्रयत्न केला तरी दुसऱ्या दिवशी तो उगवण्याचं काही सोडत नाही आणि सत्यसुद्धा तसंच लख्ख सूर्यासारखं असतं. आणि जे तुला पाहिजे होतं ते शिवा तू करून दाखवलंय आणि सगळ्यांचा सुद्धा आता तुझ्यावरती पूर्ण विश्वास बसलाय, तेव्हा आता कशाला नाराज राहतेस तू, हस असे म्हणत कैलास आता शिवाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याचबरोबर विचार करून आता शिवा म्हणते की पप्पा, मी तर खुश आहे, पण हे सगळं मला आणि आशूला वेगवेगळं करण्यासाठी दिव्याने कटकारस्थान केलं याचं मला वाईट वाटतं. कैलास म्हणतो की कमाल आहे तुमच्या दोघींची, लहानपणापासून तुम्ही दोघीही एकत्र लहानाच्या मोठ्या झाल्यात. दिव्याचा स्वभाव कसा होता तुला माहितीच आहे, दिव्या कधीच कुणाला काही द्यायची नाही आणि तू आजपर्यंत सगळ्यांना भरभरून सगळं काही देत आलीस. किती फरक आहे तुमच्यामध्ये आहे ना, असे आता कैलास शिवाला बोलतो. शिवा म्हणते की पण पप्पा, काहीही करून मी तिला बरोबर मला रस्त्यावरती आणायचंय. कैलास म्हणतो ते सोड ग, पण आजचा दिवस तुझा आहे शिवा, तेव्हा तू तुझ्या घरच्यांसोबत वेळ काढ, मस्तपैकी सीताईसोबत गप्पा मार, आशूला प्रेमाने बघ, आशूसोबत वेळ घालव. दुसरीकडे आता लक्ष्मण त्याचे आवरून आरशासमोर तयार होत असतो. तेवढ्यात आता सुहास आणि कीर्ती लक्ष्मण समोर येतात. लक्ष्मणकडे बघत आता कीर्ती म्हणते, काका कुठे चाललायस का? लक्ष्मण म्हणतो तसं काही स्पेशल नाही, पण माझ्या मित्रांकडे चाललोय मी. काय झालंय ग कीर्ती? कीर्ती म्हणते की काही नाही, मी तुला काही सांगेल पण तुला ते आवडणार नाही आणि पटणारही नाही. लक्ष्मण म्हणतो की शिवाबद्दल तुला काही बोलायचंय का? कीर्ती म्हणते हो, तेच मी बोलायला आले. तुम्हाला असं वाटतं ना मला शिवाचा राग येतो, कायम मी शिवाच्या विरोधात बोलते आणि तिच्या विरोधात बोलून तिचा मत्सर करते, असंच तुम्हाला वाटतं बरोबर ना? लक्ष्मण म्हणतो की मग त्यात काय वेगळं आहे? तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की हे बघ कीर्ती, तुला जे काही बोलायचं ते स्पष्ट बोल.
तेवढ्यात आता कीर्ती म्हणते, काका आता मला बोलायचंच नाही आहे, मी तुला आज काहीतरी दाखवणार आहे आणि ते दाखवल्यानंतर तुला ते पटतंय की नाही ते तूच बघ. आणि आता पटकन कीर्ती तो video आता लक्ष्मणला दाखवतोय. ते आता संपदा आणि रॉकीचे फोटो बघून लक्ष्मणला मोठा धक्का बसतो आणि शॉक बसून बारकाईने आता झूम करत ते संपदा आणि रॉकीचे मिठीतले फोटो लक्ष्मण बघतो. कीर्ती म्हणते, बघ बघ काका बघ. तर सुहास म्हणतो, काय झालं? लक्ष्मणला आता सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो. सुहास म्हणतो की तुझा लक्ष्मण विश्वास बसत नाही ना, माझी सुद्धा तीच अवस्था झाली होती. कीर्ती म्हणते की अरे मी तर स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, मी माझ्या डोळ्यांना समजावत होते कीर्ती, अगं ही आपली संपदा नसेल, पण माझे डोळे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं तेव्हा माझा विश्वास बसला. आणि लक्ष्मणच्या लगेच ते लक्षात आलेलं असतं, आपण सगळेजण जेवण करत असताना संपदा तिचे आवरून आपल्याला तिने सांगितलं की मी माझ्या मैत्रिणींना भेटायला चालले आणि तिचा बड्डे आहे. आणि आता संपदा ही त्या मुलाला भेटायला गेली हे लक्ष्मणच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता लक्ष्मणला राग येतो तर कीर्ती म्हणते, बघितलं का, आपल्याला मैत्रिणीला भेटायला चालली सांगितलं आणि तिकडे जाऊन पोरांना मिठ्या मारत बसते ही. हा आणि कीर्ती म्हणते, म्हणून मी तुम्हाला सांगत होते शिवाला या घरात घेऊ नका, कारण शिवामुळे संपदा चुकीच्या लोकांच्या संपर्कात येऊ राहिली. आणि कीर्ती म्हणते, बघितलं का, वस्तीतली फक्त भ्रष्ट मुलगीच आपल्या घरात नाही आली तर तिचे भ्रष्ट विचारसुद्धा ती घेऊन या घरात आली आणि आपल्या संपदाला तिने नादी लावलं. कीर्ती म्हणते की आता तरी तुला पटतंय का काका, आणि आता तरी शिवाला जाब विचारायलाच हवा. आणि लक्ष्मण म्हणतो की आता नको, वहिनीला आता बरं नाहीये, यापेक्षा आता जाब विचारायला नको, संपदाला समज कशी द्यायची ना ते याचा विचार आपण आता करायला हवा. सुहास म्हणतो की त्या मुलाला समज देणं जास्त महत्त्वाचं आहे. लक्ष्मण म्हणतो की तुम्ही काहीच विचार करू नका, मी त्या मुलाशी सुद्धा बोलेन आणि तो आता बाहेर कधीच भेटणार नाही आणि कोणाला मिळणार सुद्धा नाही याची मी काळजी घेईल. तेव्हा आता सुहास म्हणतो की मी हे प्रकरण हँडल करतो, कारण त्या वस्तीतल्या मुलांची भाषा मला चांगली माहीत आहे आणि त्यांच्याशी कसं वागायचं आणि बोलायचं ना हे देखील मला ठाऊक आहे. लक्ष्मण म्हणतो, काय करणार आहेस तू? सुहास म्हणतो की आहे माझी माणसं, त्या मुलाला ना ते माणसे त्याच्याच भाषेत समजावतील. लक्ष्मण म्हणतो, हे बघ सुहास, काही राडा नकोय आपल्याला, फक्त आपल्याला त्याला दम द्यायचा आहे म्हणजे समज द्यायची. आणि आता लगेच लक्ष्मण म्हणतो की हे बघ, आपल्याला फक्त त्याला समज द्यायची, बाकी काहीच नको बरं का. कीर्ती म्हणते की सुहास काका म्हणतोय तसंच होऊ दे. तेव्हा आता सुहास म्हणतो, मी देखील तसंच करील. इकडे आता शिवा आणि आशू एकत्र बसलेले असतात आणि दोघेही आईस्क्रीम खात असतात. पटापट आता आशू आईस्क्रीम खाऊ लागतो तर शिवा आशूकडे बघत म्हणते की आशू, अरे तू हे काय करतोय, जास्त आईस्क्रीम खाणं तुला पचत नाही आणि चालत नाही माहिती आहे ना तुला. आशू म्हणतो की अगं मला असा चान्स कधी मिळणार. आणि पटकन ती आईस्क्रीम आता आशू शिवाच्या तोंडात घालतो आणि लगेचच शिवा म्हणते की आशू काय रे. तेव्हा आता लगेचच प्रेमाने बायकोला आईस्क्रीम भरवणं मला कधी मिळणार.
असं आता आशू शिवाला बोलतो. आणि लगेच आता शिवा ही लाजून चूर होते. तर हसतच आता आशू म्हणतो की परत लाजली रे माझी शिवा. आणि आशू खुश होऊन पुन्हा शिवाकडे बघत हसू लागतो. आणि आता गालाला हात लावत हसतच आशू म्हणतो की पुन्हा लाजली. जगातील सर्वात लाजणारी मुलगी जर कोणी असेल ना तर शिवा तू ती असेल, असे आता आशू शिवाला बोलतो. आणि लाजून आता शिवा ही आशूला मिठी मारते. तेवढ्यात पाठीमागून सीताई तिथे त्यांना बघते आणि विचार करते की आशूमुळे शिवाला घरात घ्यावं लागलं, पण हे दोघं आता एकमेकांमध्ये जास्तच अडकवू लागले आहेत. आणि आता सीताई ही मिठी मारलेल्या आशू आणि शिवाकडे बघू लागते. आणि आता इकडे कीर्ती ही सुहासला घेऊन आता बाहेर आलेली असते. तेवढ्यात आता लगेच कीर्ती हाक मारत लक्ष्मणला बोलावते आणि म्हणते, काका ये लवकर. लक्ष्मण म्हणतो की माझं इथं येणं गरजेचंच आहे. तर सुहास म्हणतो की हे सगळं लक्ष्मण तुझ्यासाठी चाललंय. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते, हे बघ, उद्या सगळं तुझ्या समोर व्हायला पाहिजे, म्हणजे आमच्यावरती यायला नको बाबा. आणि तेवढ्यात आता दोन गुंड बाहेर येतात आणि लगेच आता सुहास त्या रॉकीचा फोटो त्या गुंडांना दाखवतो आणि म्हणतो की या मुलाला फक्त धमकवायचं आहे. आणि तेवढ्यात ते गुंड म्हणतात, धमकवायचं की दोन कानाखाली द्यायच्यात. तेवढ्यात आता लगेच आता लक्ष्मण घाबरतच म्हणतो, नाही नाही, मारायचं नाही, हातही लावायचा नाही, फक्त धमकवायचं, माझ्या मुलीपासून लांब राहायला हवा. तेव्हा आता सुहास म्हणतो, काका ते त्यांचं बरोबर काम करतील, तू काही काळजी करू नको. घाबरतच लक्ष्मण म्हणतो की पण त्यांची पद्धत जरा वेगळी आहे. सुहास म्हणतो की मी त्यांच्याशी बोलतो, त्यांना नीट समजावून सांगतो, काका तू काहीच काळजी करू नकोस. लक्ष्मण आता तिथून निघून जातो. तेव्हा सुहास आता त्या गुंडांकडे बघतो. तो गुंड म्हणतो की फक्त धमकवायचे ना. तेवढ्यात आता लगेच सुहास म्हणतो की हात लावला तरी चालेल आणि तुमच्या आनंदासाठी हातपाय मोडला तरी चालेल. तो गुंड हसू लागतो आणि म्हणतो, आता कसं? कीर्ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे काम यांनीच करायला सांगितलं असं त्यांना सांगायचं सगळीकडे. इकडे आता पुन्हा संपदा ही रॉकीची भेट घेते. तेवढ्यात आता स्टेपनी आणि सायलेन्सर तिथे येतात. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की अगं संपदा रॉकीच्या संपर्कात आल्यापासून रॉकी सुधारलाय बरं का. आणि तेवढ्यात आता रॉकी म्हणतो, सुधारलो म्हणजे मी आधीपासून असंच आहे. तर स्टेपनी म्हणतो, असं का? तेवढ्यात आता सायलेन्सर म्हणतो की सांग मग तू लास्ट टाईम मंदिरात कधी आला होता? आता रॉकीला आठवत नसतं. रॉकी म्हणतो, मला आठवत नाही, पण माझा असं नाही की देवावरती विश्वास नाही. आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते, बस झालं, त्याला आता तुम्ही जास्त त्रास देऊ नका. आणि तेवढ्यात आता बॅगमधून दही साखरेचं स्वीट घेऊन आलेली आहे संपदा. आता ते बाहेर काढते आणि म्हणते की रॉकी, तुझ्यासाठी मी स्वीट आणलंय, दही साखर. स्टेपनी खुश होतो आणि म्हणतो की अरे वा रॉकी, तुझी तर मज्जा आहे. आणि हसतच आता स्टेपनी म्हणतो की किती लाड दिलाय तुला संपदानी. संपदा म्हणते की लाड वगैरे काही नाही, ते द्यायचं असतं ना.
आणि प्रेमाने संपदा आता ते दही साखर आता रॉकीला प्रेमाने भरवते आणि संपदाचं खरंच रॉकीवरती खूप प्रेम असल्याचे आता समोर आलेले असते. पण आता कीर्तीने डाव खेळून आता रॉकीला ते गुंड मारणार का आणि सगळा आरोप आता कुणावर येणार? तर यामध्ये शिवा आता ही सगळा गैरसमज पुन्हा दूर करून आता रॉकीला कसे वाचवणार आणि संपदा आणि रॉकीला पुन्हा शिवाच कशी एकत्र घेऊन येणार आणि कीर्तीला फाट्यावर मारून पुन्हा आता रॉकी आणि संपदाला एकत्र करून शिवा आता पुन्हा कीर्तीला कोणती भयानक शिक्षा देणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक.